भोलेनाथ उर्फ भोला बलभीम हावळे याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यामधून दोन वर्षांकरिता तडीपार करण्यात आले आहे. भोलेनाथ उर्फ भोला बलभीम हावळे, वय चोवीस, राहणार हांडे प्लॉट, मुख्याध्यापक भवन समोर, जुना पुणा नाका, सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा व मारहाणी करणे, महिला अत्याचार तसेच अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हे करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने याच्याविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाणेकडील महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडल सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडल सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक सहाशे तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस अन्वये भोलेनाथ उर्फ भोला बलभीम हावळे वय चोवीस यास सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरिता तडीपार करण्यात आले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर ठाणे येथे सोडण्यात आलेले आहे.